परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अकरा फेब्रुवारी. उपाधी आत्मज्ञानासाठी अडथळा. सर्वसामान्य मनुष्य देहबुद्धीच्या बंधनात अडकल्यामुळे स्वरूपतः शुद्ध राहू शकत नाही. मनुष्य कोणत्याही अहंताजन्य उपाधीच्या जाळ्यात पक्का गुंतून पडतो आणि त्यातून बाहेर पडणे त्याला फार अवघड जाते. एकदा रेल्वेने प्रवास करत असताना मी शेजारच्या सहप्रवाशाला सहजच नाव विचारले. आपले नाव सांगून तो अत्यंत अभिमानाने उद्गारला, मी दक्षिण भारतातील सर्वात उच्च कुळातील आहे. असाच एकदा मी स्वामी माधवनाथांबरोबर एका वृद्धाश्रमात गेलो होतो. तिथे एका आजोबांपाशी स्वामीजी बसले. स्वामीजींनी त्यांची काही विचारपूस केली. आपण कोण, इथे कसे आलात, तुम्ही कोणत्या भागातील आहात? ते वृद्धगृहस्थ उत्तरले, मी कराडचा आहे. माझे सून आणि मुलाबरोबर पटत नव्हते. मुलाने सुनेच्या नादाने मला इथे आणून सोडले. मीही वाट पाहतोय, कधी तशी वेळ आली तर मी त्यांना कुऱ्हाडीने तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. तो स्वतःला काय समजतो, मी त्याला धडा शिकवल्याखेरीज राहणार नाही. शरीर वृद्ध झाले तरी अहंता कशी ताठर असते पहा. कधीकधी शिक्षण देखील अतिउपाधी आणि अहंकार निर्माण करते. माझ्या ऑफिसमधील एका अधिकाऱ्याच्या मागे इतक्या पदव्या होत्या तरीही ते आणखी निरनिराळ्या पदवी परीक्षा देतच होते. शिवाय ते अभिमानाने सर्वांना सांगत की माझ्या इतके बँकेच्या अध्यक्षांचे देखील शिक्षण नाही. त्यांचा स्वभाव फारच आग्रही, वृत्ती अहंकारी होती. मी म्हणतो तेच खरे अशा प्रकारच्या भावनेमुळे मॅनेजरने केबिनमध्ये बोलवून काही सूचना केल्या तर बऱ्याचदा त्यांच्याशी हुज्जत घालूनच ते बाहेर येत. उपाधीचा असा व्यापच जास्त असतो. इसापनीतीत एक गोष्ट आहे. सकाळच्या वेळेला एक कोल्हा थोड्याशा उंचवट्यावर उभा होता. नुकत्याच उगवलेल्या सूर्याची पहिली किरणे त्याच्या अंगावर पडली आणि आपली लांबच लांब पसरलेली सावली पाहून कोल्हा आश्चर्यचकित झाला. तो मनाशी म्हणाला, माझी सावली इतकी मोठी असेल तर मी किती मोठा झालोय. कालपर्यंत वाघ सिंहांनी शिकार करून पोटभर खाल्ल्यानंतर उरलेल्या मांसानेही माझे पोट भरत होते.
एवढ्या मोठ्या देहाला आज मात्र खाण्यासाठी हत्ती मिळाला तरच पोट भरेल असे दिसते, असा विचार मनाशी करत तो शिकारीसाठी बाहेर पडला. दुपारी बारा वाजेपर्यंत त्याला शिकार मिळाली नाही. त्याने पाहिले तर त्याची सावली आता अगदी त्याच्या पायाखाली आली होती. तो मनाशी म्हणू लागला, भुकेने व्याकुळ झाल्याने माझी सावली किती लहान दिसते आहे. आता हत्ती सोडा, एखादा ससा मिळाला तरी माझे पोट भरेल. आपल्या उपाधी वेळप्रसंगी या सावल्यांसारख्या निरर्थक ठरतात. तरी आपण कुठे कमी दिसू नये या भीतीने आपण त्या दंभपूर्वक उगीचच वागवत असतो. वास्तविक सर्व प्रकारच्या उपाधी अहंताजन्य असल्याने दुःख मूलकच असून शुद्ध आत्मस्वरूपामध्ये बाधा ठरतात. आत्म्याच्या आनंद स्वरूपापासून त्या साधकाला दूर ठेवतात. त्यामुळे देहाच्या याती, कुळ, रूप, गुण, विद्वत्ता, सत्ता, संपत्ती या उपाधींपासून साधकाने सावध राहून मनतः विवेकाने त्यांना दूर सारावे, तरच या उपाधीमध्ये गुप्त रूपाने असलेले आनंदस्वरूप आत्मचैतन्य आपलेसे होऊ शकेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.